मी सुनीता भागवत आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे नाशिक या दिंडीतून. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य संकल्पनेतून आणि प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र रामशेज नाशिक या ठिकाणाहून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा सलग आठवा दिवस. निमित्त आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सव अभिष्ट चिंतन सोहळ्याचे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी हा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न होणार आहे. गुरु भेटीच्या ओढीने निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी आपल्याला निसर्गाशी एकरूप होण्याची शिकवण देते. पायी चालत जाणे म्हणजे श्रद्धा, संयम आणि शिस्त. आज पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात या वसुंधरा पायदिंडीचे आगमन झालेले आहे. चला तर मंडळी, आपणही आजच्या या पहिल्या सत्रामध्ये सामील होऊन बघूया पुढील प्रवास. पहाटेच्या मंगलक्षणी मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरती जणू भक्तीच्या प्रकाशाने अंधाराचा निरोप घेत मंद स्वरात टाळ मृदुंगाच्या तालात सुरू झाली. चिद्रत्नांचा खजानाच जणू एकाएकी सापडावा आणि आपण श्वासरूपी सुमने वाहून या श्रीचरणात ब्रह्मानंदी अखंड रमून जावे. मीपणा विसरून जन्मोजन्मी त्यांच्याकडे त्यांनाच मागत राहावे. आज कोजागिरी पौर्णिमा, अत्यंत पवित्र आणि मंगलमय असा दिवस. जसा चंद्र अंधकार दूर करतो, तसंच सद्गुरूंच्या कृपेचा प्रसाद आपल्या जीवनातील अज्ञान, भीती, चिंता दूर करतो. अशा मंगलक्षणी रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पूजन अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
चहापान आटोपताच परमवंदनीय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विविध फुलांनी सजवलेल्या सुंदर अशा रथात विराजमान करण्यात आले. सुगंधी फुलांनी सजवलेला रथ म्हणजे केवळ सजावट नसून भक्तांच्या मनातील जणू काही माधुर्य, प्रेम आणि निर्मळ झराच. या रथातून उमटणारा भक्तिरस प्रत्येकाच्या अंतःकरणात समाधानाची अनुभूती देतो असे वाटत आहे. शिस्तबद्ध चालणारे यात्रिकी, हातात सप्तरंगाचे ध्वज, डोक्यावर टोपी, एकाच रंगाचा पोशाख आणि विशेष म्हणजे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने अगदी एका रांगेत, एका तालात आणि एका लयीत गुरुनामाचा गजर करीत पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वसुंधरा पायदिंडी या सृष्टीचे सौंदर्य जणू काही तिच्यात ओतप्रोत दिसून येत आहे. सर्व यात्रिकींचे एकाच रंगाचे पोशाख आणि त्यावर पर्यावरण संरक्षणाची माहिती, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा मानवतेचा संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहे. गुरुनामाच्या घोषाने संपूर्ण परिसर पावन झाला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी याम, नानिजवासी नाथ महंता तूच योगी राया, असा गुरुनामाचा गजर करत करत ही वसुंधरा पायीदिंडी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
मंडळी, आपण ज्या वसुंधरेवर चालतो त्याच वसुंधरेवर आपला श्वास, अन्न, पाणी आणि जीवन आहे. ती आपल्याला आईसारखी आहे. तिच्याकडे झाडे, नद्या, पर्वत, समुद्र सगळं काही आहे. पण आपण माणसं झाडं तोडतो, गाड्यांचा धूर करतो, पाणी वाया घालवतो, कचरा टाकतो. त्यामुळे त्या धरती मातेला त्रास होतो. हवा, पाणी, माती खराब होते आणि त्यामुळे प्राणी पक्षी मरतात. तर आपण झाडं लावली पाहिजे आणि पाणी वाचवलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. पृथ्वीचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे. वसुंधरा वाचली तरच आपले भविष्य सुरक्षित राहील. हाच संदेश देत देत ही वसुंधरा पायीदिंडी पुढील मार्गक्रमण करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत
मजल दर मजल करत आता ही दिंडी येऊन पोहोचली आहे थोरात नर्सरी, कळंब, तालुका जुन्नर या ठिकाणी. येथे यात्रिकींच्या अल्पोपहाराची सुंदर अशी व्यवस्था करण्यात आली आहे. ही अन्नदानाची सेवा निलेश फक्कड कड यांच्या मार्फत करण्यात आली आहे. भक्तीच्या प्रवासात त्यांनी केलेले अन्नदान खरोखरच कौतुकास्पद आहे.
नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
वसु म्हणजे संपत्ती आणि धरा म्हणजे धरून ठेवणारे, म्हणजेच वसुंधरा, आपली धरती माता, जी सर्वांना पोसते, जगवते. म्हणून तिची काळजी घेण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी पर्यावरणाचा संदेश देत पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
मजल दर मजल करत आता ही वसुंधरा पायीदिंडी येऊन थांबली आहे दुपारच्या महाप्रसादासाठी गोरक्षनाथ टेकडी, अवसरी फाटा, मंचर या ठिकाणी. आपण पाहत आहात येथे या वसुंधरा पायदिंडीचे सर्वांच्या उपस्थितीत अतिशय वाजत गाजत उत्साहात स्वागत करण्यात आले आहे.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
तदनंतर परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त सुंदर अशा मंचकावर विराजमान करण्यात आले आहे. वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने माध्यान्ह भोजन संपन्न केले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
पूजन झाल्यानंतर आरती संपन्न झाली आणि दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते भाग्यवान अन्नदाते आप्पासाहेब कडूजी बोंबले. अन्न हीच खरी ऊर्जा. भूक भागली की पायात नवचैतन्य येते. अन्नदान केल्याने दात्याच्या मनात समाधान, करुणा व अहंकार शून्यता येते. अन्न घेणाऱ्या यात्रेकरूंच्या मुखातून निघणारा आशीर्वाद अन्नदात्याला आध्यात्मिक उंचीवर नेतो. अन्नदान हे केवळ जेवण देणे नाही, तर धार्मिक श्रद्धा, सामाजिक बंधुभाव, पर्यावरण जागरूकता आणि आध्यात्मिक समाधान या सर्वांचा संगम आहे. म्हणूनच सर्व शास्त्रांमध्ये त्याला सर्वश्रेष्ठ दान म्हटलेलं आहे. तर मंडळी, आपण पाहत होता या वसुंधरा पायदिंडीचा पहिल्या सत्राचा नेत्रदीपक आणि नयनरम्य असा प्रवास. सूर्य आता मध्यान्ही आला आहे. अल्पाशा विश्रांतीनंतर आपली ही ऊर्जा, आपला हा उत्साह आणि सद्गुरू भेटीची ओढ नक्कीच अधिक प्रगट होईल. त्यासाठी भेटूया दुसऱ्या सत्रात.
या. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.